नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज तालुक्यातील खटाव येथे जबरी चोरी, घोरपडे वस्तीवर चोरट्यांचा थरार. कर्नाटक सीमेवरील खटावमध्ये मध्यरात्री पाच ते आठ चोरट्यांचा हल्ला. मिरज तालुक्यातील खटाव येथील कर्नाटक सीमेवरील घोरपडे वस्तीवर चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. बुधवारी मध्यरात्री साडेबारा ते एकच्या सुमारास पाच ते आठ चोरट्यांनी महादेव घोरपडे यांच्या घरात घुसून महादेव व पत्नी सुमन यांच्यावर चाकू व काठीने हल्ला केला. या घटनेत दीड तोळे सोने, मंगळसूत्र आणि सुमारे पंचवीस हजार रुपयांचा मोबाईल चोरट्यांनी लंपास केला. महादेव घोरपडे यांच्या डोक्यावर चाकूचा वार झाल्याने ते गंभीर जखमी झाले असून काठीच्या मारहाणीमुळे हात फ्रॅक्चर झाला आहे. सुमन घोरपडे यांच्या कानातील सोन्याचे दागिने ओढल्याने कान फाटले आहेत. आरडाओरडा झाल्यानंतर शेजारी लोक जमा होताच चोरटे पळून गेले. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच घडलेल्या जबरी चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस, मिरज ग्रामीण police, D Y S P, crime branch, forensic व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. कर्नाटक सीमेवरील गावांमध्ये चोरीचे प्रमाण वाढत असल्याने सीमा भागात सुरक्षा वाढवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
महादेव रामचंद्र घोरपडे बोलतो. रात्री अकरा वाजेपर्यंत आम्ही दळण दळून मी व मंडळी झोपी गेलो अकराच्या सुमारास आणि साधारण ब साडेबाराच्या सुमारास सुमारास एक चार पाच लोक असे तोंडबिंड बांधून आत कडे ठो दरवाजा ठोठावल्यावर मी कडी काढल्यावर येऊन चौघं पाच जण मला मंडळाला मारहाण केली आणि मंडळीच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र, एक अंदाजे अर्धा पाऊण तोळा सोनं आणि कानातलं एक अर्धा तोळा कर्णफुले व साखळ्या मंडळीला डोक्याच्या झिंजा धरून खाली पाडून तोडून घेऊन गेलेत. आणि परत तिथं मंडळी आणि ह्या ह्याच्यात स्वयंपाक खोलीतलं जे हे तोडलेलं होतं कुलूप तिथं डांबायला लागेल ती मी प्रतिकार करताना पळून गेली. माझ्या बी डोक्यावर सुरीचा वार केलं, हातावर पण मारलेत, पिंढरीवर मारलेत, पायावर मारलेत.
रोख रोख रक्कम काय गेलं काय?
रोख रक्कम काही गेली नाही. रोख रक्कम आणि एक मोबाईल गेला आहे, मोबाईल गेला एकवीस हजार पाचशेचा.
कधी रात्री मला काय माहिती झालं नाही हो. आम्ही रात्री मस्त द- दीडपर्यंत जागाच होतो की.
पोलीस पाटील पोलिसात आलते.
हां हां हां. नाही, ते पोलीस आले असेल म्हणून आले असते नाही.
हा बरोबर.
फोन अशी अशी घटना झाल्या आणि आम्ही पळवल्या, तुम्ही या जागेवर.
पोलीस त्याने येऊन तुमच्या घरी स- चौकशी करून गेले.
ते फोन उचलला नाही तरी पण शिंदे साहेब रात्री
अहो, दोन गाड्या आलत्या इकडे.
हां.
दोन तीन गाड्या आलत्या.
त्यांच्यावर त्यांनी लगेच वीस मिनिटात आले त्यांनी.
लगेच आम्ही बेळंकीला जायला म्हणजे आलत्या तिथून गाठ पडली, हात करून थांबवलं.
पंधरा वीस पोलीस आलतीच हो. दोन तीन गाड्या आलत्या.
मग इथं माहिती कोण दिलं हो त्यांना?
ह्या आमचे ते पुतण्यानं.
पोलीस पाटील घेणार आहे
कॉल रेकॉर्डिंग करतात ते शंभर नंबरवर पहिला कंट्रोल रूम कडे त्यांना पण फोन गेलता
आत हे करताय काय तिजोरी ते राणा आहे की या.
आत आहे काय?
त्यामुळे ते.